पुराव्याच्या आधारे श्रावण गमेच्या खुनातील आरोपी गजाआड. दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी श्रावण गमेचे प्रेत त्र्यंबकेश्वर शहरातील कैलासराजानगर सुंदरवाडी येथील बंधाऱ्याजवळ मिळून आल्याने त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर अकस्मात मृत्यूची चौकशी दरम्यान मयत श्रावण गमेच्या अंगावरील झालेल्या जखमांचे स्वरूपावरून यातील मयताचा घातपात असल्याचे दिसून आल्याने त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास दोन हजार पंचवीस प्रमाणे भादवी कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपासादरम्यान नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हा उघडकीस आणणेकामी त्यांनी दिलेल्या सूचनांनुसार त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणेकडील तपास पथकाने तपासात घटनास्थळावरून मिळालेल्या पुराव्यांवरून, मयताच्या काही मिसिंग वस्तूंवरून व तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे व पुराव्यांच्या आधारे सदरचा गुन्हा वसंत सोमनाथ झोले, राहणार सुंदरवाडी, कैलासराजानगर, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक याने केलेले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यावरून त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणेकडील तपास पथकाने त्र्यंबकेश्वर शहरातून आरोपीस ताब्यात घेतले आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, पोलीस हवालदार रुपेश मुळाणे, सचिन जाधव बोरील, पोलीस शिपाई अमोल बोराडे, प्रदीप राठोड, योगेश ठाकरे यांचे पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कार्यवाही केली असल्याचे त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे येथून माहिती देण्यात आली.